सेतू आहे. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा सेतू याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता करण्यात येणार आहे. काही क्षणातच आता हे लोकार्पण पार पडेल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुढे रायगडमध्ये उरण या ठिकाणी दाखल होतील, तिथे त्यांची सभा देखील पार पडणार आहे. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊ. मनश्री पाठक आपल्यासोबत आहे. मनश्री,
सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता INS Shikra या ठिकाणाहून अटल सेतूकडे रवाना झालेले आहेत. अर्थातच सीएमचा सगळा ताफा सोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील अटल सेतूकडे रवाना झालेले आहेत. आणखी थोड्याच वेळात ते अटल सेतू या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर या पुलाचा औपचारिकरित्या उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. या उद्घाटनानंतर नरेंद्र मोदी आणखी कुणाशी संवाद साधतायत का याकडेही लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
मनश्री, हा जो सेतू आहे MTHL हा अनेक अर्थांनी खरं तर महत्त्वाचा आहे. मुंबई आणि रायगडला जोडणारा हा एक महत्त्वाचा दुवा देखील ठरणार आहे. त्यासोबतच या पुलाचं आणखी काय नेमकं महत्त्व असणार आहे?
दीपक, लक्षात घेतलं तर मुंबई, नवी मुंबई आणि रायगड अशा तिन्ही महत्त्वाच्या शहरांना हा जोडणारा सेतू आहे. या सेतूमुळे महाराष्ट्राचा आर्थिक विकास निश्चितपणे जास्त वेगाने होईल यात शंका नाही, कारण नवी मुंबई आणि रायगड हे मुंबईच्या अधिक आता जवळ येणार आहे. जे नोकरदार आहेत, जे मुंबईत दररोज नोकरीसाठी येतात, आपल्या कामकाजासाठी येतात, त्यांना मुंबईत येणं हे अधिक सोपं होणार आहे. त्या दृष्टीने हा सेतू महत्त्वाचा आहे. मात्र हा सगळ्यात मोठा समुद्री पूल ठरतोय. भारतातला हा पहिला समुद्री पूल आहे आणि जगात याचा क्रमांक 10वा लागतो. एकंदरीत 22 किलोमीटरचा हा पूल आहे. अर्थात या पुलावरून जाताना आपल्याला आपला खिसा थोडा हलका करावा लागणार आहे, कारण 250 रुपये टोल या पुलावरून जाण्यासाठी आपल्याला द्यावा लागणार आहे. एकूण 22 किलोमीटरचा जो हा प्रवास आहे तो अवघ्या 20 मिनिटांमध्ये होतोय, हे या पुलाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य. यापूर्वी हा जर पूल आपण नसता आणि जर तुम्हाला रायगडमधून नवी मुंबईमधून मुंबईत यावं लागलं असतं तर अर्थातच आपल्याला 1 ते 1.25 तास किमान जातो.
हो.
मात्र या पुलावर कुठलीही वाहतूक कोंडी नसेल, हॉर्नचा कर्कश आवाज नसेल, कुठलाही सिग्नल नसेल, त्याच्यामुळे अत्यंत सुखकारक असा प्रवास करून देणारा हा अटल सेतू पूल म्हणून ओळखला जातोय. MMRDA या पुलाचं कामकाज हातात घेतलेलं आहे आणि एकंदरीत जर या पुलावरनं दिसणारं दृश्य आपण बघितलं तर ते अतिशय मनमोहक आणि नयनरम्य असं आहे. मुंबईतून आपण कुठल्या तरी दुसऱ्या गावाला जातोय की काय असं वाटेल, इतकं चांगलं दृश्य आणि इतकी शुद्ध हवा खरं तर इथे अनुभवायला मिळते. या पुलाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी साधारणतः हिवाळ्याच्या काळामध्ये फ्लेमिंगोंचं संमेलनच या पुलाच्या शेजारी म्हणजे ठाण्याच्या खाडीमध्ये भरतं हे बघायला आपल्याला मिळतं. मात्र या फ्लेमिंगोंना कुठलाही अपाय होऊ नये या पुलाच्या बांधकामाकरता किंवा या पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे, याकरता इथे साऊंड प्रूफ बॅरियर्स बसवण्यात आलेले आहेत. यासोबतच विजन बॅरियर सुद्धा या पुलावर बसवण्यात आले आहेत. त्याच्यामुळे अत्यंत अत्याधुनिक तंत्राने हा पूल बांधण्यात आलेला आहे. बरेच दिवस या पुलाचं काम प्रलंबित राहिलं आणि त्याच्यानंतर अखेर जेव्हा हा पूल तयार झाला तेव्हा याचं उद्घाटन कधी होणार याची प्रतीक्षा होती आणि नवीन वर्षामध्ये मुंबईकरांना आणि मुंबईच्या आजूबाजूच्या शहरातल्या रहिवाशांना हा पूल म्हणजे एक नव्या वर्षाची भेट आहे असं म्हणायला हरकत नाही.
मनश्री, आपल्या कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ताफा जो या ब्रिजवरून जाणार आहे तो तिथे येण्यासाठी कितीसा वेळ लागू शकतो?
पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी काही मिनिटांपूर्वीच INS Shikra म्हणजे कुलाब्याच्या ज्या ठिकाणी त्यांचं हेलिपॅडमध्ये आगमन झालेलं आहे त्या ठिकाणाहून ते निघाले अगदी काही मिनिटांपूर्वी आणि त्यानंतर आता ते CSTच्या मार्गाने फ्रीवेकडनं रवाना होतील. साधारणतः 10 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये खरं तर पंतप्रधान मोदींचा ताफा या पुलावरती पोहोचणं अपेक्षित आहे. अर्थातच प्रोटोकॉल आहे आणि ही सगळी VIP movement आहे, त्याच्यामुळे अधिक त्वरेने कदाचित पंतप्रधान मोदी हे पुढच्या काही मिनिटांमध्ये या पुलावरती पोहोचू शकतील.
याच्या पुढचा जो कार्यक्रम असणार आहे मोदींचा, या सेतूचं उद्घाटन केल्यानंतर, लोकार्पण केल्यानंतरचा जो पुढचा कार्यक्रम नेमका कसा असणार आहे मनश्री?
या पुलाचं लोकार्पण झाल्यानंतर नरेंद्र मोदी हे एकंदर जनतेला संबोधित करतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर नवी मुंबईचं जे विमानतळ आहे त्या ठिकाणचे सुद्धा काही कार्यक्रम आहेत, त्याचं सुद्धा ऑनलाईन उद्घाटन ऑनलाईन पद्धतीद्वारे नरेंद्र मोदी हे करणार आहेत.
मनश्री, तू राहाच आपल्यासोबत. मनश्री, यासोबतच जो ईस्टर्न फ्रीवे आणि ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्हला जोडणारा भूमिगत रस्ता बोगद्याची पायाभरणी देखील आज मोदी करणार आहेत, तर याबद्दल अधिकची काय माहिती सांगशील की तो देखील मुंबईमध्ये कसा अर्थाने महत्त्वाचा ठरणार आहे हा भूमिगत बोगदा?
हा भूमिगत बोगदा हा सुद्धा एक प्रकारे नवी मुंबई मुंबई यांना जोडण्याचं एक महत्त्वाचं काम करतोय. हा जो नवीन पूल तयार झालेला आहे 22 किलोमीटरचा अटल सेतू पूल, हा अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासोबतच या भूमिगत बोगद्याद्वारे सुद्धा आता दळणवळण हे अधिक सुलभ रीतीने होईल. अगदी काही मिनिटांमध्ये बरंच मोठं अंतर पार केलं जाईल अशी अपेक्षा आहे. ऑरेंज गेट पासून सुरू होणारा हा जो रस्ता आहे तो आपल्याला थेट फ्रीवे आणि सोबतच या अटल सेतूपर्यंत पोहोचेल. त्याच्यामुळे एकंदरीत प्रवासाची साधनं जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे त्याच्यावरचा देखील लोड कमी होईल किंवा एकंदरीत मुंबईच्या रस्त्यांवरती फ्रीवेवरती खास करून CSTच्या भागामध्ये जी वाहतूक कोंडी आपल्याला बघायला मिळते ती कमी होईल अशी अपेक्षा आहे.
मनश्री, खरं तर जवळपास एक 5 ते 7 मिनिटं होऊन गेलेली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे INS शिखरावरून आता अटल सेतूकडे रवाना झाले, त्यामुळे कुठल्याही क्षणी ते आता अटल सेतूवर त्यांचा ताफा दाखल होऊ शकतो.
अगदी कुठल्याही मिनिटाला अटल सेतूवर नरेंद्र मोदींचा ताफा दाखल होऊ शकतो. त्यानंतरचा कार्यक्रम सुद्धा अगदी नरेंद्र मोदींचा हा ठरलेला आहे. साधारणतः मोटारीने पंतप्रधान नरेंद्र मोदी हा संपूर्ण अटल सेतूभर प्रवास करतील का ही सुद्धा एक उत्सुकतेची बाब आहे. मात्र PMO कडनं जे त्यांचं शेड्यूल आलेलं आहे, जे वेळापत्रक आलेलं आहे त्यानुसार साधारणतः 3:30 वाजता या सागरी सेतूचं उद्घाटन होणं अपेक्षित होतं आणि त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी या
मनश्री, अटल सेतूवर हा आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो ताफा आहे तो दाखल झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अटल सेतूवर अखेर दाखल झालेले आहेत, त्यामुळे कुठल्याही क्षणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता अटल सेतूचं लोकार्पण करणार आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही ABP माझाच्या कॅमेऱ्यातून पाहत आहात. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा ताफा अटल सेतूवर दाखल झालेला आहे.
अनेक अर्थांनी महत्त्वाचा असा हा सागरी सेतू आहे. दळणवळण जलद गतीनं होण्यासाठी हा जो सेतू आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे आणि ती अटल सेतूवरून ही पंतप्रधान नरेंद्र मोदींची सफर जी आहे ती आता पार पडणार आहे आणि त्यानंतर ते या पुलाचं लोकार्पण देखील करणार आहे. त्यानंतर पुढे नवी मुंबईमध्ये विमानतळ असेल किंवा इतरही काही महत्त्वाचे जे लोकार्पण आहेत, जे भूमिगत उद्घाटन आहेत, त्याचे देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे करण्यासाठी पुढे रवाना होतील. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही ABP माझाच्या कॅमेऱ्यातून पाहतात. शिर्डी न्हावा सागरी सेतूवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा जो आहे तो आता दाखल झालेला आहे. मनश्री पाठक आपल्या सोबत आहे. मनश्री,
दीपक, बघतोयस की नरेंद्र मोदी हे आता या अटल सेतूवर आहेत. जसं मी मगाशी म्हणत होते की अटल सेतूवरनं नरेंद्र मोदी हे स्वतः त्यांच्या मोटारीने प्रवास करतील, त्यांच्या ताफ्यासह प्रवास करतील. तो प्रवास सध्या त्यांचा सुरू आहे. मुंबईचं संपूर्ण दृश्य आपल्याला या कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघायला मिळतोय.
हो.
या सेतूला नाव दिलेलं आहे अटल सेतू. अर्थातच याचं संपूर्ण नाव आहे अटल बिहारी वाजपेयी मुंबई न्हावा शेवा मार्ग. त्याच्यामुळे समुद्री पूल आहे, भारतातला पहिला इतक्या लांबीचा मोठा पूल आहे. याची जी क्षमता सांगितली जाते या पुलाची की त्याचं जे वजन आहे आयफेल टॉवर इतकं त्याचं वजन आहे. यासोबतच संपूर्ण हा समुद्रात याची पायाभरणी झाली, त्याच्यामुळे अत्यंत आव्हानात्मक आणि किचकट असं हे काम होतं. अभियांत्रिकीच्या दृष्टीने अत्यंत आव्हानात्मक प्रकल्प मानला जातो. महाराष्ट्रातल्या राजकीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि